मराठा ओबीसी भांडणाचा खरा फायदा मुस्लिम समाजाला होतोय कसा, तर ई डब्ल्यू एस आरक्षणाचा कट ऑफ पहा, यातून कळेल की नेमका फायदा कोण घेतय. आता हे झालं एक निरीक्षण. कट ऑफ यादी समोर ठेवूनच मुस्लिम समाजाला कसं जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा फायदा झाला हे सांगितलं जातंय. भुजबळांनी केलेला विरोध, लक्ष्मण हाकेंनी घेतलेली ठाम भूमिका अशा गोष्टींमुळे मराठा माळी, मराठा धनगरवाद विकोपाला गेल्याचं बोललं जातंय. दुसरीकडे बीड प्रकरणामुळे व राजकारणामुळे मराठा वंजारी ही दुही न भरणारी अशीच आहे. पण मूळ मुद्दा हा घडामोडींचा फायदा मुस्लिम समाजाला होतोय का आणि होतोय तर तो नेमका कसा हेच समजून घेऊया त्या तीन मुद्द्यात. नमस्कार, मी आदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. मराठा आंदोलनाचा पहिला फायदा मुस्लिम समाजाला झालेला दिसतो तो म्हणजे मुस्लिम समाजाला दहा टक्के आरक्षणाचा लाभ घेता येऊ लागलाय. राज्यात जरांगे पाटलांनी ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन उभं केलं. कुणबी प्रमाणपत्र मिळवणं आणि ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ घेणं ही त्यांची प्रमुख मागणी. त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळू लागली ही देखील वस्तुस्थिती आहे. सरसकट आणि सगळे सोरे या गोष्टींना फाटा देताना राज्यानं एसईबीसी या नव्या प्रवर्गाद्वारे मराठा समाजासाठी आरक्षणाची तरतूद केली. आता यामुळं केंद्रानं देऊ केलेलं आणि कोर्टात टिकलेल्या ई डब्ल्यू एस आरक्षणाच्या लाभापासून मराठा समाज वंचित राहिला. अर्थात एसईबीसी आरक्षण फक्त राज्यात असल्यानं केंद्रात मराठा समाजाला ई डब्ल्यू एस आरक्षणाचा लाभ मिळतो, पण राज्यातल्या ई डब्ल्यू एस आरक्षणापासून मराठा वंचित झाला. आता गतवेळी देखील आपण एक आकडेवारी पाहिली होती. परभणी पोलीस भरतीचा निकाल तेव्हा चर्चेत आला होता. यामध्ये ई डब्ल्यू एस मधून मराठा समाज बाहेर गेल्यानंतर या प्रवर्गातून असणाऱ्या अकरा पैकी दहा जागांवर मुस्लिम उमेदवारांची निवड झाली होती. अर्थात या परीक्षेचं मेरिट देखील कमी आलं होतं, कारण पूर्वी क्लास वन पासून क्लास फोर पर्यंत ई डब्ल्यू एस आरक्षणाचा लाभ घेण्यात पहिला नंबर मराठा समाजाचा होता. दहा टक्क्यांपैकी आठ टक्के लाभ हा एकटा मराठा समाजाला मिळत होता, ही वस्तुस्थिती आकडेवारीने सिद्ध झालेली आहे. पण या प्रवर्गातून मराठा समाज गेल्यानंतर इथे ब्राह्मण, जैन, मारवाडी, लिंगायत आणि मुस्लिम असे जातसमूह राहिले. आता जैन, मारवाडी या समाजाची मोठी संख्या व्यापारात आहे. हा समाज पोलीस भरती, तलाठी भरती अशा ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीतच दिसतो. त्यातही या समाजाची संख्या जास्त नसते. ब्राह्मण समाजाची संख्या देखील क्लास वन व त्यावरील परीक्षांमध्ये असते. पर्यायानं ई डब्ल्यू एस मधून दहा टक्के मिळणाऱ्या आरक्षणाचा फायदा एकट्या मुस्लिम समाजाला होताना दिसू लागलाय. मराठा समाज ई डब्ल्यू एस मधून बाहेर गेल्याचा अजून एक फायदा मुस्लिम समाजाला झालाय, तो म्हणजे या प्रवर्गातून स्पर्धाच संपुष्टात आलेली आहे. नुकत्याच झालेल्या एम पी एस सीच्या मुख्य परीक्षेचा निकाल लागला, ज्यामध्ये या प्रवर्गाचा कट ऑफ हा एस सी प्रवर्गातून फक्त शून्य पॉईंट पंच्याहत्तरने कमी होता. ई डब्ल्यू एसचा कट ऑफ चारशे पंचेचाळीस राहिला आणि एस सी चारशे पंचेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर इतका राहिला. म्हणजे एक प्रकारे मुस्लिम समाजासाठी एस सी प्रवर्गाला ज्याप्रमाणे आरक्षणाचा लाभ घेता येते त्याचप्रमाणे मिळत आहे. थोडक्यात फक्त आरक्षणाचा लाभ मुस्लिम समाजाला मिळत नसून ई डब्ल्यू एस मध्ये फक्त मुस्लिम उरल्यानं मेरिट देखील प्रचंड खाली जाताना दिसू लागलंय.
आता विचार करा, मराठा समाजानं आरक्षणासाठी ज्याप्रमाणे आक्रमक आंदोलन उभं केलं त्याप्रमाणे मुस्लिम समाजाला आक्रमक आंदोलन उभं करणं शक्य होतं का? ज्याप्रमाणे लाखोंच्या संख्येत मराठा समाज मुंबईत आला त्याप्रमाणे मुस्लिम समाज उतरू शकत होता का? पण यातली कोणतीही गोष्ट न करता मुस्लिम समाजाला आरक्षणाचा हा लाभ मिळाल्याचं दिसतं. आता जरांगे पाटील आणि मराठा आंदोलन यामुळे मुस्लिम समाजाला झालेला दुसरा फायदा म्हणजे सामाजिक सुरक्षितता. आजवर दंगलींचं स्वरूप हे हिंदू विरुद्ध मुस्लिम असंच राहिलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेचा विस्तारच खान हवा की बाण हवा या प्रश्नापासून सुरू झाला. ठिकठिकाणी धार्मिक दंगली हा महाराष्ट्राचाच नव्हे तर देशाचा इतिहास आहे. पण सध्याच्या आंदोलनामुळे गावगाड्याचं स्ट्रक्चर पूर्णपणे बदलल्याचं दिसतं. आज मराठा धनगर, मराठा वंजारी, मराठा माळी असा द्वेष मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. अर्थात लोकसंख्येचा विचार केला तर वेगवेगळ्या पट्ट्यात वेगवेगळ्या समाजाची ताकद असल्यानं तुल्यबळ असे दोन गट गावगाड्यात तयार झाल्याचं दिसतं. जसं की पूर्व सांगली, सोलापूर, पूर्व पुणे या भागात धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे. इथे मराठा धनगर हा वाद मोठ्या प्रमाणात सुरू झाल्याचं दिसू लागलंय. पुणे नगर, नाशिक, उत्तर महाराष्ट्र या बेल्टमध्ये मराठा माळी वाद टोकाला पोहोचल्याचं दिसू लागलं. तर बीड, लातूर, परभणी या बेल्टमध्ये मराठा वंजारी हा वाद विकोपाला गेल्याचं दिसू लागलंय. अर्थात काल लोह्यात मराठा ओबीसी असं मारामारीचं स्वरूप समोर आलं. गावातील दोन तुल्यबळ गटात होणारे वाद मोठं नुकसान करणारे आहेत हे मान्यच, पण इथे मुस्लिम समाज धार्मिक तणावातून सुरक्षित झाल्याचं चित्र देखील दिसू लागलंय. अर्थात ही चांगलीच गोष्ट आहे, पण सामाजिक पातळीवर दुसऱ्या दोन समाजात भांडणं सुरू करून अगोदरची भांडणं मिटली म्हणण्यात काहीच परिणामकारक घडलं असं म्हणता येत नाही. असं असलं तरी हिंदू मुस्लिम हा वादाचा पारंपरिक पॅटर्न आता मराठा ओबीसी या जातीवादाकडे शिफ्ट झाल्यानं मुस्लिम समाज काही प्रमाणात तरी का सुरक्षित भावनेत पोहोचला हे नक्की. जरांगे पाटील मराठा आंदोलन यामुळे मुस्लिम समाजाला होणारा तिसरा फायदा पाहू. हा फायदा आहे राजकारणाचा. कितीही हे आरक्षण फक्त शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये आवश्यक असल्याचं सांगितलं जात असलं तरी ओबीसीत प्रवेश करून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणाचा लाभ मिळवण्याचा प्रयत्न मराठा समाज करत असल्याबाबत टीका होताना दिसते. आता हे झाले आरोप प्रत्यारोप, पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे की दोन तुल्यबळ गट आमने सामने आल्यास मुस्लिम समाजाचं मत निर्णायक ठरतं. आता यासाठी काही मतदारसंघाची उदाहरणं आपण पाहू, जसं की पंढरपूर विधानसभा. इथली पोटनिवडणूक भाजपनं तीन हजार सातशे तेहतीस मतांनी जिंकली होती. या मतदारसंघात पंधरा हजार मुस्लिम मतदार आहेत. अर्थात महाराष्ट्रात धुळे, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर अशी शहरच मुस्लिम मतांचा विचार करून समोर आणले जातात. पण ज्या ठिकाणी मुस्लिम मतदार कमी आहेत असं सांगण्यात येतं तिथेही मुस्लिम मतदार किती महत्त्वाचे ठरतात हे सांगण्यासाठीचं हे उदाहरण. दुसरं उदाहरण दौंड विधानसभेचं देता येईल. इथे नेहमीच काटेकी टक्कर होत असते. अगदी हजारांच्या आतल्या फरकानं इथल्या जागा आल्यात किंवा गेल्यात, पण इथे जवळपास पंधरा हजार आठशे अठरा मुस्लिम मतदार आहेत. पुण्याच्या शिवाजीनगरचा मतदारसंघ देखील काठावर आल्याचा इतिहास आहे. इथेही सव्वीस हजार मुस्लिम मतदार आहेत. अर्थात सांगण्याचा मत्तार्थ इतकाच की दोन तुल्यबळ गटात ध्रुवीकरण घडून आलं तर मुस्लिम समाज आपोआप निर्णायक भूमिकेत येतो आणि ज्यामुळं मुस्लिम मतांचं महत्त्व वाढताना दिसू शकतं.
मुस्लिम समाज आमच्याकडे कमी आहे अशा गावगाड्यात देखील पॅनल बसण्यासाठी भावकी भावकी वेगळी झाली की चार मुस्लिम घरांचं किती महत्त्व राहतं हे सांगण्यासाठी पुरेसं आहे. थोडक्यात आता ओबीसी विरुद्ध मराठा या संघर्षात दोन तुल्यबळ समाज एकमेकांच्या समोर उतरले तर ज्या बाजूनं मुस्लिम समाज त्या बाजूनं कौल मिळू शकतो. थोडक्यात मुस्लिम समाजाची संख्या जिथे कमी आहे तिथे देखील निर्णायक होण्याच्या पोझिशनला या राजकारणामुळे मुस्लिम समाज आल्याचं दिसतं. तुम्हाला काय वाटतं? फक्त मेरिट किंवा कट ऑफचं नाही तर इतर फॅक्टरचा विचार करता मुस्लिम समाजासाठी जरांगे फॅक्टर, मराठा ओबीसी राजकारण फायद्याचं ठरलंय का? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.